आपण 15 दिवसाची समिती स्थापन करून त्यांना त्याबद्दल कार्य करायची सोय करावी.
ह्यात स्टाफ नाही आहे, याच्यात डॉक्टर्स नाही आहे, तर त्यामुळे अडचण होते. तर त्याचबरोबर इकडे टेस्टिंग लॅब आहे, पण अजूनही टेस्टिंग बाहेर न होतं आहे, तर या संदर्भातल्या तक्रारी होत्या.
हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे आणि सामान्य जनतेच्या आरोग्याशी निगडीत हा प्रश्न आहे. आज जरी हा अकोला संदर्भात प्रश्न असला तरी आपल्याला पण माहिती आहे, माझ्या दालनात किमान 3दा ह्या विषयाच्या बैठका झालेल्या आहेत. सेंट जॉर्ज, GT, कामा, JJ या सगळ्या हॉस्पिटल जे मुंबईमध्ये आहेत, अशा मुंबईतल्या हॉस्पिटल्समध्येही CT scan, MRIच्या मशीन्स उपलब्ध नसल्यामुळे 3-3 आणि 6-6 महिने लोकांना तारखा दिल्या जातात. त्यामुळे हा विषय अत्यंत गंभीर आहे. आपण अधिवेशन संपण्यापूर्वी मेडिकल एज्युकेशन आणि तसंच आरोग्य मंत्र्यांना पण मी निर्देश देत आहेत की महाराष्ट्रातील जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्यात MRI आणि CT स्कॅनच्या मशीन्सची कमतरता असल्यामुळे मागण्या ज्या आहेत त्या किती अपुऱ्या आहेत या संदर्भातली माहिती सभागृहाला अधिवेशन संपण्यापूर्वी देण्यात यावी. सरकारी दवाखान्यांमध्ये औषधाचा तुटवडा आहे आणि एक आमदार, दोन आमदार, तीन आमदारांची एक समिती करून त्यांना स्पेसिफिकली हा दौरा करून कुठच्या हॉस्पिटल्समध्ये ही कमतरता भासवते आहे याची आपण संपूर्ण माहिती ही शासनाकडे द्यावी. आपण 15 दिवसात ही समिती स्थापन करून त्यांना त्याबद्दल कार्य करायची सोय करावी.
महत्वाची बातमी, विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांचा एक मोठा निर्णय. आरक्षित खाटांसाठी विधिमंडळामध्ये विशेष कक्ष निर्माण करणार. स्थानिक आमदारांना तक्रार करण्यासाठी कक्ष निर्मितीचे आदेश देण्यात आले. रुग्णालयांना आरक्षित खाट नाकारली तर कारवाई होणार. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नोडल अधिकारी सुद्धा नेमला जाणार आहे.